नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की हॉलमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असतो. खूप छान असे खेळ तिथे खेळले जात असतात. नंदिनी आणि काव्यसुद्धा अगदी मनमुरादपणे कोणतेही तमा न बाळगता अतिशय छान पद्धतीने या खेळामध्ये रममाण झालेले असतात. तेव्हा आपल्याला असं दिसतंय की आता पुरुषांना एंट्री नाही तरीसुद्धा आता जिवा आणि पार्थ हे दोघंही तिथे आलेले असतात. ते दोघंही साड्या नेसून त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आता नंदिनी आणि काव्या या दोघेही आपापल्या नवऱ्यांचे हात पकडतात आणि नंदिनी जेव्हा त्या स्त्रियांचा पदर काढते तेव्हा त्यांना समजतं की ह्या बायका नसून हे आपलेच नवरे आहेत. तर असा हा ट्विस्ट पार्थ आणि जिवा हे दोघंही आता सापडले गेलेले आहेत. तर अशाच गमतीदार गोष्टी या मंगळागौरीमध्ये घडणार आहेत. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला कनेक्टेड राहा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा.